वयस्कर असल्यामुळे त्यांना मूलबाळ होणं अशक्य होत hmm? hmm. अब्राहमाचा देवाच्या अभिवचनावर विश्वास होता तो शंभर वर्षांचा झाला आणि सारा नव्वद वर्षांची झाली तेव्हा देवानं त्यांना त्याच्या अभिवचनाची आठवण करून दिली आता साराला बाळ होणार होत जेव्हा त्यांचा पुत्र जन्मास आला तेव्हा सारा एवढी आनंदित झाली कि ती हसू लागली देवाने दिलं आहे असं ती म्हणाली म्हणून त्यांनी त्यांच्या नाव इसहार म्हणजेच तो हसतो असं ठेवलं मुलगा असतानाच त्याला मोरिया पर्वतावर न्यावं आणि त्याचं बलिदान करण्यासाठी त्याला ठार करावं असं सांगून देवानं अब्राहमाची परीक्षा पाहिली अब्राहम गोंधळून गेला परंतु लाकडं घेतली आणि अब्राहमाकडे मशाल आणि वध करायचा सुर ते दोघही सोबतच त्या पर्वतावर चढले अर्पण करण्यासाठी कोकरा आहे असं इसा विचारलं अब्राहमानं उत्तर दिलं अब्राहमानं वेदीवर लाकडं रचली इसहाकाला बांधलं आणि त्या लाकडांवर ठेवलं त्याने इसहाकाला ठार करण्यासाठी सुरा उगारताच देवदूतानं त्याला नावानं हाक मारली मुलाला इजा करू नकोस देवदूत ओरडून म्हणाला तू देवाच्या अभिवचनावर विश्वास ठेवतोस हे देवाला ठाऊक आहे तुझ्या जवळच्या झुडपात शिंग अडकलेला एक एडका आहे तो पहा त्याच्या ऐवजी याच बलिदान म्हणून अब्राहमानं आपल्या पुत्राऐवजी त्याच बलिदान केलं देव पुरवठा करतो असं त्यानं त्या जागेच नाव ठेवलं कारण देवानं अर्पण पुरवलं होतं देवानं म्हटल्याप्रमाणेच त्याच अभिवचन पूर्ण झालं